गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या बघा किती आता 9 वाजल्यात, सूर्य पार डोक्यावर आलाय. आणि हे सगून आहेत झोपली, एकच कुत्रं कुठं बसले बघा. आणि बाकीचे सकाळ सकाळ एकामेकाच्या बोकांडे. आता तर नवीनच खडा खांदलाय, जिथं झाडून काढते आणि तिथं स्थानापन्नच होते ते, स्थायिकच होते ते तिथं. अशी बघते ती बाई खडं उकरून उकरून तर सगळं झाडून झाडून
त्यांना या या या.
झाडून नको झालं. बसल्यात बसून द्या की. तिकडचं झाडून काढायचं, हे काढलंय तरी रात्री सगळं. लिंबाचा पाला पलीकडच्या लिंबाखाली परत पडलाय. चिमण्यांचा गोंधळ चाललाय हो का. या झाडावर त्या झाडावर, त्या झाडावर ह्या झाडावर पाडत्यात पाला खाली सगळ्या. चिव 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 चिव. अण्णा अण्णा दूध घालून ये, उरक, चल चल लवकर. चहा ठेवलाय इकडं. चहाचा सकाळचा एकदा टायमिंग झालेला आहे, उखाळायचे आता. चहा प्यायल्याशिवाय जरा काम सुचत नाही बाकीचं.
हम्म.
एकदा सकाळ सकाळ प्यायल्यावर त्याच्यावर निम्मं काम होतं. आता एकदा प्यायचा त्याच्यावर सगळं काम करायचं आणि जेवणच करायचं. चूल पेटाय घातली या
नाही, अजून चपेचा एकदा.
नाही, परत जेवायचं. हा का कणिक पण मळून ठेवली.
हा.
ह्याच्यात डाळ शिजवली, मटकी ह्याची मुगाची डाळ शिजवली आहे. वरण करायचंय. शिजली मस्तपैकी, लय गाळ झाली आता.
गाळ झाली का? पण फोडणी टाक.
गाळ झाली ना, जास्त शिट्ट्या झाल्या ना त्याच्यामुळं. भात घालायचा शिजायला.
वरण करायचं.
आता हे गेलं खाली.
डाळ, लसूण सोडते आणि भाजी टाकते, भाजी टाकते आणि वरण.
मेथीची भाजी पण करायची हो का. सगळं ठेवले काढून साहित्य. मी गेलते धार काढायला.
लसूण एकदा सोडतो. लसूण.
अण्णा दाद्या दुधू घालून ये बाबा आधी. उठ, माणसं म्हणतात अण्णा लय आशीपणा झालाय. त्यांना दाखव तू किती कामाचा आहे ती. चल लवकर.
हा, लय कामाचं आहे.
उठून वाढू झालं बसलाय. पण म्हणला ना आंघोळ केल्याशिवाय नाही जाणार. म्हणजे काय काय लय नियम असते तर काय सांगायचंय तुम्हाला. पण आता बरंच काय काय करायचंय. तुम्ही पण या चहा प्यायला. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि तुमचा पण चहा चालला असेल, नाश्ता चालला असेल, कोण कोण कामावर गेला असेल उरकून पार.
इतक्या उशिरा त्यांना सुख होय. दुट्या त्यांच्या पाटच.
त्या हा ज्या ज्या
4 वाजल्यापासून माणसं 3 वाजल्यापासूनच काय काय उठते ती. आपल्या गत एवढे दिवस उगवस तर झोपायचं त्यांचं.
नाही ना, आपलं कसं, आपलं लय येडं काम चालतं, काय सांगायचंय.
हा, आपण मग पळतो, किती बी पळतो, पण काय उरकतं का परत 12 वाजल्या तरी?
इरबळ कुठं जायचंय?
आणि ती 8ला जेवाय बसते ती.
हो, इतक्या लवकर जेवण काय करायचंय तवा?
अगं नाश्ता नाही त्यांचा 8ला दुट्या, त्यांच्या दुट्याच असते त्या, कोणाच्या 9ला, कोणाच्या 7ला, कोणाच्या 8ला.
आणि आपल्या नाश्ता करून दिल्यावर खाते ती का? पोहे टाकून देते ती.
आपल्यात कुठं जायचंय त्यांना, ती रातचं जिरत नाही ना झोपून झोपून. <laughs> त्याच्यामुळं आपल्यांचं काही विशेष नाही. त्यांना पहाटे 3 वाजल्यापासून पळावं लागतंय, व्यायाम करायचा व्हायलाच, कोणाला काय करायचं व्हायला, किती लय लाख भानगडीत जगात, काय साधं वेळ.
मग चार्जिंग कुणी काढून ठेवली होती?
तिथं नाही चावी.
घरात बघ हाड.
ज्ञान घेऊन गेली असं.
हो, अजून हे झाडून काढायचे, वरण कडाय घालायचे, भाजी करायची, मिरच्या हुडकून आणते आधी आहेत का?
ज्ञानो. ज्ञानो.
ज्ञान उभा घरात आहे अण्णा, ड्रावर मध्ये चावी असून वरडू नको. त्याला चावी दे, दूध घालाय जायचे. कुठे ठेवली या? तिकडं चावी आहे अण्णा, तिकडच्या घरात ड्रावर मध्ये. हा जा, काम सांगितलं की नुसतं ह्याने त्याला वरडायचं आणि त्याने त्याला वरडायचं, धंदाच तेवढंच नुसतं. गई लागली वरडाय, तिला वाटलं चालली गेली गोला आणाय, पण मी चालली मिरच्या आणाय. हे सगळा राडा काढायचा ह्या रानातला. इकडे ह्या झाडांवर पाणी सोडलं होतं, पण इथनं वर पाणी सोडण्याचं आज सोडावंच लागेल. झाडं फारच सुकली ही दोन तीन, आणि ही जर झाड सुकलं आणि एकदा ही झालं काय नाही, ते जळूनच जातं. आता हे लई सुकायला लागले, ते परत उपजारच येत नाही. त्यामुळं आता ह्यांना पाणी सोडावं लागेल. लई पिवळी पडल्या गावत्यान वरणापुरत्या दोन चार मिरच्या हाय ती व्हायची हिरवी झाडं. चला, वरणाचं सगळं साहित्य काढले, बारीक केलंय हो का इकडं. आणि भाजी शिजली, मेथीची भाजी. आता वरण कडाय घालायचं आणि चपात्या लाटायच्या. आत्या बाई चपात्या लाटणार आहे. मी आता भात शिजाय घालून जायचे, गुरांना खाया टाकून झाडून काढायचे अजून बाहेरचं सगळं. तर असं चला, असा स्वयंपाक चाललेला आहे एकंदरीत.
मम्मी, इतके सकाळ सकाळ इतकं का झाडतीय?
काय म्हणते, सकाळ सकाळी वगैरे उशीर झालाय उलट, अजून धुणं धुवायचं पुढचं राहिलंय झाडायचं, पण म्हणलं आता हे एवढं झाडून घ्यावं धुणं धुवा. त्याच्यात बघ ही पाला, पाल्याचं लय अवघड आहे. तुळशी बघ कसले आल्या त्या,
हम्म.
तुळशीत बसते की घाबरावी भ्या वाटतं. ओला असतं.
एवढं झाडती, पुढचं झाडती आणि कपडे धुवायला जाते.
हम्म.
गुरांना खायला टाकायचं एकदा. भात घातला शिजायला ना आली इकडं झाड आहे. भात नाही, पांढरा.
कसलं घातला फोडणीचा? काय?
वरण भात, मेथीची भाजी, चपाती.
हम्म.
कसं चाललंय, आजी करते ती चपात्या.
चला आजीकडे दाखवते. आज झाला का स्वयंपाक?
झाला आता, चपात्या लाटायच्या. आता भाजी झाली, वरण झालं, भात झाला, कणिक मळली, देवपूजा झाली. आता राहिलंय आता चपात्याचं काम राहते शेवट.
हम्म.
झालं, आता चपात्या लाटायच्या आणि मग थोडी भांडी घासायची दोन. थोडी पण वरण करतंय मस्तपैकी. आज वरण केलंय घट.
हम्म. आज शाळेत नव्हती वरण भात.
वरण भात शाळेत भाजी केली की.
हम्म. नाही हा. नाही, भाजी भाकर आणि वरण भात मला आवडतो.
पण आता भाजी भाकरी चपाती न वरण भात मस्तपैकी. आता पळपूट धुते, कणिक बाई घर मारती.
असू दे, आजी चालली पळापळ.
चाललंय आता एक एक काय करती, पळापळी पळापळीच करावं लागती या. ही पळपूट रोजची रोज धुवा लागतो पारुसा.
असू दे, बाय बाय.
बाय बाय सगळ्यांना. चालली गडबड गडबड सकाळची. असू द्या. चुकलं.